समाजसेवेची 15 वर्षांची परंपरा जपत मराठवाडा जनविकास संघाने यावर्षीही दिवाळीचा पहिला मान पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सफाई कर्मचारी व आरोग्य सेवक, पोस्ट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांना दिला. आनंदाची दिवाळी अगोदर कष्टकरी कामगार वर्गाची असं म्हणत पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, बेसिक प्रिन्सिपल वेस्ट व्हेंचर कंपनीचे कर्मचाऱ्यांना साड्या, कपडे आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. पिंपळे गुरव येथे मराठवाडा जनविकास संघाच्या कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमाला हभप बब्रुवान वाघ महाराज, मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुण पवार, मनोज मोरे, धनाजी येळकर, सूर्यकांत कुरुलकर, वामन भरगंडे, सखाराम वालकोळी, अर्जुन खामकर, किशोर आटरगेकर, बळीराम कांतगळे, सतीश काळे, बालाजी पांचाळ, अनिताताई पांचाळ, राजेश सातपुते, शिवाजीराव घोडके, गोरख पाटील, लक्ष्मण जाधव, दिलीपराव बारडकर, महादेव करडे, सोमनाथ वैद्य, राहुल कांबळे, शाहूराज कदेरे आदी उपस्थित होते.
एवढं स्वच्छ काम आहे. ज्या मुलांना त्या ठिकाणी पुस्तकं नाही आहेत, कुणाला त्या ठिकाणी धान्य नाही, अन्न नाहीये, झोपायला त्या ठिकाणी बिछाना नाहीये, असं सर्व काम त्या ठिकाणी हे अरुणजी पवार आपल्या मराठवाडा जनविकास संघाच्या माध्यमातून या ठिकाणी करतात. कारण फार मोठं काम आहे. मी नेहमी सांगत असतो की काही लोक त्या ठिकाणी कणभर करतात, मनभर सांगतात, पण या ठिकाणी मनभर करतात पण कणभर सांगत नाही. अशी यांची या ठिकाणी ख्याती आहे. त्यांच्या कार्याचा काय काय करावा, रात्रंदिवस तोच ध्यास आहे. आणि जर ध्यास असेल ना, ध्यानी ध्याता पंढरी राया, मनासहित पालटे काया, चिंतने चिंतने तद्रूपता. ध्यास घेतला ना.
विकास संघाचे अध्यक्ष अरुणभाऊ पवार यांनी हा छोटासा उपक्रम आपल्यासाठी राबवलेला आहे आणि आपण असंच चांगलं काम करावा. आमच्या आता सांगायचंच म्हणलं तर महात्मा गांधी असतील, तुकडोजी महाराज असतील आणि संत तुकाराम महाराज असतील, गाडगे महाराज असतील. मला एका या सर्वांचं नाव घेत असताना महामानवांचं संत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे महाराजांचं आपल्याला स्मरण केलं पाहिजे. गाडगे महाराजांनी आयुष्यभर कुठल्याही काही न म्हणजे संकोच न बाळगता त्यांनी स्वच्छतेच्या बद्दल काम केलेलं आहे. हागणदारी मुक्त शहर करावं, गाव करावं आणि महाराष्ट्र राज्य करावं असा संकल्प सरकार पण सोडते आणि त्याची छोटीशी एक झलक म्हणून आपण हे कार्य करत असतात, कार्य करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देत आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि या छोट्याशा कार्यक्रमाचं.
उजळल्या ज्योती ववाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे भाऊराया.